शहरातील विविध समस्यांनी त्रस्त असलेल्या धुळेकर नागरिकांना सुखमय जीवन देण्यासाठी, शहरातील विविध समस्या सोडविण्यासाठी नागरी हक्क संघर्ष समिती या अराजकीय समितीची नुकतीच स्थापना करण्यात आली आहे. शहरातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या समाजसेवकांनी पुढाकार घेत शहर समस्यामुक्त करण्याचा निर्णय घेतला आहे. या उपक्रमात राजकारण बाजूला ठेवून धुळेकरांनी सहभाग नोंदवावा, असे आवाहन कैलास हजारे यांनी मूळ धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत केलं आहे. शहरातील लोकांना गेल्या काही वर्षांपासून विविध समस्यांना सामोरे जावे लागत आहे. शहरातील समस्यांकडे प्रशासन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असून प्रशासनाच्या माध्यमातून वेळोवेळी पाठपुरावा करून धुळेकरांना समस्या मुक्त करण्याचा छोटासा प्रयत्न असल्याचं हजारे यांनी सांगितलं आहे. प्रामुख्याने शहरातील कोलमडलेली वाहतूक व्यवस्था, बेशिस्त पार्किंग, अतिक्रमणामुळे अरुंद झालेले रस्ते, मोकाट कुत्र्यांचा त्रास, मोकाट जनावरे यांसह विविध प्रकारच्या समस्या सोडविण्यासाठी नागरी हक्क संघर्ष समिती या अराजकीय समितीची स्थापना करण्यात आली आहे. या प्रसंगी कैलास हजारे, संजय बगदे, दिलीप उपाध्ये, रमेश पोद्दार, घननील साळुंके, सुधीर बडगुजर, राजीव सोनवणे यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल रचना हॉल येथे धुळे शहरातील नागरिकांना भेडसावणाऱ्या विविध समस्यांबाबत धुळे शहरातील आम सर्वसामान्य जनतेचं किंवा नागरिकांची एक सर्वसामान्य एक बैठक पार पडली. या बैठकीमध्ये वाहतुकीच्या समस्या किंवा अतिक्रमण, मोकाट कुत्रे, मोकाट जनावरे इत्यादी वेगवेगळ्या सदस्यांनी किंवा तिथल्या नागरिकांनी समस्या मांडल्या आणि फार सखोलपणे काल चर्चा झाली आणि चर्चेअंती जे काही निर्णय झाले काल, त्याच्यामध्ये एक या सगळ्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी याविरुद्ध प्रशासनाविरुद्ध मोठा लढा उभारण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याच्यासाठी महानगर नागरी हक्क संघर्ष समिती या नावाने एक समिती स्थापन करण्याचा निर्णय झाला. त्या समितीच्या माध्यमातून सर्व प्रशासनाला विविध समस्यांचे निवेदनं देऊन आणि त्याचा पाठपुरावा करून प्रसंगी आंदोलन उभा करून या सर्व समस्यांचं निराकरण करण्यासाठी ठरण्यात आलं. त्यात सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही फक्त वाहतूक समस्येवर आज फोकस करण्याचा निर्णय घेतला, कारण शहरामध्ये वाहतुकीची व्यवस्था एकदम प्रचंड कोलमडलेली आहे. कोणताही कोणाचाही पायपस कोणात नाही आहे. इथं वाहतुकीच्या नियमांची फार बोजवारा उडालेला आहे. इथं वाहतुकीला शिस्त नाही आहे. रस्त्यावर बेकायदेशीरपणे अतिक्रमण, टपऱ्या, लोडगाड्या, मोकाट जनावर आहे, त्याच्यामुळे इथं नागरिकांना वाहनांवर चालताना प्रचंड त्रास होतो आहे. तर पहिले सुरुवातीला आम्ही हे सगळे रस्ते मोकळे करण्यासाठी प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आम्ही उद्यापासून माननीय जिल्हाधिकारी, SP साहेब आणि महापालिका आयुक्त यांना रितसर निवेदन देऊन सुरुवात या समितीची उद्या आमच्या कामकाजाची होणार आहे. त्याच्यानंतर या सगळ्या निवेदनांचा पाठपुरावा करून जोपर्यंत ही समस्या सुटत नाही तोपर्यंत आम्ही याचा पिच्छा सोडणार नाही, असं एकंदर कालच्या बैठकीत ठरलं आहे. आणि या बैठकीमध्ये जवळजवळ बरेचसे चांगले डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्रोफेसर, उद्योजक, विविध सहकारी शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी, राजकीय कार्यकर्ते असे सर्व क्षेत्रातील लोक आलेले होते. आणि यापुढेही अजून आम्ही या शहरामधील ज्यांना ज्यांना या समितीमध्ये या प्रश्नावर काम करण्याची इच्छा असेल त्यांनासुद्धा याच्यामध्ये सामावून घेणार आहोत. याच्यानंतर अजून एक व्यापक बैठक घेऊन या समितीचं कामकाज पुढे चालू ठेवणार आहोत. आपल्या सर्वांना विनंती आहे सर, धुळे शहरातील सामान्य नागरिकांना की आपणही आमच्या या मोहिमेमध्ये सामील व्हा आणि आपणच आपल्या समस्या निराकरण करू. आपल्या पाठिंब्याने या धुळे शहरातून ही वाहतुकीची समस्या, अतिक्रमणांची समस्या, मोकाट कुत्र्यांची समस्या आणि जनावरांची समस्या आपण सोडवण्यासाठी आपल्याला विनंती करतो की सर्व सामान्य धुळेकरांनी या आमच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं ही विनंती.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.